पपाया लावलाय आम्ही. तेव्हा किती पपाया भारी येईल त्याला. काही झाडांना येईल, काही झाडांना नाही येईल. हे बघ. अशा हे याला किती पपाया आलेला आहे. हे बघ. खूप पपाया आलेला आहे त्याला. हे बघ. छोटाच पपाया काय लय मोठा पपाया नाही, पण मग भारी पपाया आलेला आहे. हे बघ. किती भारी पपाया आलाय. शेतकऱ्याने असंच आपल्यासाठी थोडं थोडं घरी लावलं पाहिजे. विकत आणायचं आणि मग ते खायचं. जेव्हा विकत आणतो आपण तेव्हा ते भेटत नाही आपल्याला. आपलं घरचं असलं म्हणजे किंवा आपण पपई तोडतो आपण, किंवा भाजीपाला, असे फळं फुळं जेव्हा वाटलं तेव्हा आणतो आणि जेव्हा तेव्हा खातो. तसं विकतचं म्हटल्यानंतर जेव्हा आपण आणायला जातो तेव्हा ते भेटत नाही. मग आपल्याला तेच जास्त आवश्यकता असते खायची, ते तर भेटत नाही. त्याच्यासाठी आपण शेतकऱ्यांनी सगळं थोडं थोडं घरी लावलं पाहिजे, म्हणजे आपलं स्वतःचं बी राहतं. <coughs> जेव्हा आम्ही इथून तिथून पपईची गल्ली लावलेली आहे. इकडं ही विहीर आहे आमची, इथं मिरच्या लावलेल्या आहे. इकडं DP आहे आमची घरची स्वतःची. या विहिरीमध्ये बी किती पाणी आहे, किती निळा निळा गार पाणी आहे, भरपूर वर आलेलं आहे पाणी. यावा <coughs> इकडं मेथी टाकली आहे, ऊसाची गल्ली आहे इकडं, तिकडं पण मेथी टाकलेली आहे.